या देशामध्ये कोणता जरी मायचा लाल जर पैदा झाला तर या देशाची घटना कुणी बदलू शकत नाही कुणामध्ये हिम्मत नाही की उत्कर्ष शिंदे साहेबांनी पहिल्याच गाण्यामध्ये राजा राणीच्या जोडीला पाच मजली माडीला आणि लाल दिव्याच्या कुणाचं योगदान बाबासाहेबांचं माझ्या लाल दिव्याच्या गाडीला तुमच महाकारुणी तथागत गौतम बुद्धांचा महाकारुणी तथागत गौतम बुद्धांचा ईश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आपला आवाज आवाज मुंबई तर तुमच्या आशीर्वादाने पोहोचलायच पण दिल्ली पर्यंत सुद्धा गेला पाहिजे विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जय भीम जय भीम हा हे करा उदगीरकरचा आवाज तुमच्यासाठी महाकारुणी तथागत गौतम बुद्ध विश्वरत्न बोधी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त आज आपल्या उदगीरमध्ये महाराष्ट्राचा महागायक उत्कर्षी शिंदे यांचा बुद्ध भीमगीतांचा दणदणीत गीत माझं दोन शब्द झाल्यानंतर होणार आहेत त्या कार्यक्रमाला का आपले परमपूज्य वंदनीय भंते नागशन बोदीजी माजी आमदार आपले मार्गदर्शक आदरणीय गोविंदांना केंद्रे साहेब आपले दुसरे मार्गदर्शक या शहराचं वैभव आदरणीय राजशिवरावजी निटोरे साहेब आपल्या समाजाचे नेते आणि जिल्ह्याचे आर पी आयचे नेते देवीदासजी कांबळे साहेब आज माझ्या सर्व उदगीर शहरातून उदगीर आणि जळकोट परिसरातील ग्रामीण भागातून आलेल्या सर्व बांधवांना मी सांगू इच्छितो की चौदा एप्रिल आपण खरं तर बारा तारखेला उत्करच शिंदे साहेबांचा कार्यक्रम घेतला होता खूप लोक त्या कार्यक्रमाला आलेही होते पण प्रचंड पाऊस आल्यामुळं आपल्याला तो कार्यक्रम रद्द करावा लागला आणि नंतर आपण त्याच दिवशी जाहीर केलं की आपण एकोणीस मेला तथागत गौतम बुद्धांच्या जयंती आणि बाबासाहेबाचा जयंतीचा मिलाप करून हा कार्यक्रम आपण घेण्याचं ठरवलं आणि आज ते इथं आले आज त्यांचा कार्यक्रम त्या ठिकाणी होतोय आणि त्याचाही आनंद आपल्याला त्या ठिकाणी घ्यायचा आहे खरं तर मी तुम्हाला सर्वांना हात जोडून या ठिकाणी विनंती करतो की उत्कर्ष शिंदे साहेबांनी पहिल्याच गाण्यामध्ये राजा राणीच्या जोडीला पाच मजली माडीला आणि लाल दिव्याच्या कुणाचं योगदान बाबासाहेबांच बाबा माझ्या लाल दिव्याच्या गाडीला तुमचं तुम्ही जर आशीर्वाद दिला नसतात तुम्ही जर आमदार केला नसतात तर कदापि एक सर्वसामान्य उपासक या राज्याचा कॅबिनेट मंत्री कधीही झाला नसता आणि म्हणून तुमचे जेवढे माझ्यावरती उपकार आहेत ते मी कधीही विसरू शकत नाही आणि म्हणून तुम्हा सर्वांना हा जुळून विनंती करतो की या पाच वर्षामध्ये उदगीरमध्ये काय बदल झालाय की नाही झालाय तुमच्या पोरानं के काही काम केलंय का नाही केलंय अरे के के माझ्या महिला भगिनीचा आवाज येत नाही उदगीर मध्ये फिरताय का नाही फिरताय आता तुम्हाला माझी विनंती आहे मी तुम्हाला शब्द दिला होता की गुलबर्ग्यामध्ये बुद्ध विहार आहे तसा बुद्ध विहार मी आमदार झाल्यानंतर उदगीर मध्ये सुद्धा त्याच धर्तीवरच बुद्धिव्हार उभा करून देतो हा शब्द मी तुम्हाला या ठिकाणी थिकर, दिला होता ते बुद्धिविहार तयार झालंय आता मला हात वर करून तुम्ही सांगा त्या बुद्धिवीरला तुम्ही भेट देणार का नाही देणार सगळ्यांनी हात वर करून सगळे त्या बुद्धिव्याला जायचं त्याची पाहणी करायची नव्वद टक्के काम पूर्ण झालेलं आहे आणि आणखी दहा टक्के राहिलेलं आहे आणखी काही सूचना तुमच्या असतील त्या सूचना जर तुम्ही मला दिलात तर आणखीही त्या बुद्धिभारामध्ये आपल्याला काही त्या ठिकाणी त्या त्या ठिकाणी आपल्याला करता येईल कोटी रुपये आपण उभा करण्याकरता आपण त्या ठिकाणी दिलेले आहे तशाच पद्धतीनं आपण जळकोडमध्ये सुद्धा एक चांगला पद्धतीचा बुद्धविहार उभा करण्याचं आपण काम त्या ठिकाणी केलंय उदगीरमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा चांगल्या पद्धतीचा असला पाहिजे हे सर्व बोध उपासकांनी मला सांगितलं आणि म्हणून आपण दिल्लीमध्ये जसं पार्लमेंटच्या समोर जसा बाबासाहेबांचा पुतळा आहे त्याच धरतीवरती पंधरा फुटाचा पंचवीस फुटाचा चबूतरा आणि पंधरा फुटाचा पुतळा आपण उदगीर मध्ये उभा करण्याचं काम त्या ठिकाणी आपण करतोय त्याची सुद्धा त्या ठिकाणी झालेली आहे बाळा ते पण होईल काळजी करू नको आणि म्हणून जे ज्या काही तुम्ही नामविस्तार घेतल्याशिवाय आपण स्वस्थ बसलो नाही आज आपल्या देशामध्ये आपला देश ज्या संविधानाला चालतो ज्या बाबासाहेबांना घटनेमुळे चालतो त्या बाबासाहेबांचं स्मारक जगात सगळ्यात मोठं असलं पाहिजे नाही असलं पाहिजे आता ही आपल्या सगळ्यांची भावना आहे का नाही त्या भावनेचा आदर करून या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदींनी इंदू मिलची जागा आपल्या समाज बांधवाच्या दिली आणि त्याचं भूमिपूजन झालं त्यांच्या असते आणि म्हणून मी राज्यातला एकमेव बौद्ध समाजाचा मंत्री असल्यामुळं माझ्यावरती ती मोठी जबाबदारी होती आणि आता आपण जगातलं सगळ्यात मोठ भव्य आणि दिव्य इंदुमिलच्या मिलच्या जागेवरती बाबासाहेबाचं स्मारक आपण त्या ठिकाणी करतोय अशा अनेक गोष्टी लंडन मधलं घर असेल जिथं बाबासाहेबांचा जन्म झाला मुहू मध्ये मध्य प्रदेशमधलं घर असेल रत्नागिरी जिल्ह्यातलं आंबेडाचं घर असेल जिथं जिथं बाबासाहेब गेले पाय ठेवले तिथले तिथले सर्व तीर्थछत्र आपण सगळं डेव्हलप करण्याचं काम आपण त्या ठिकाणी करतोय आणि ते करण्याचं काम तुमच्या आशीर्वादानं मी त्या ठिकाणी करतोय गेली साडेचार वर्ष पावणे पाच वर्ष मी प्रामाणिकपणे आपली सेवा केलेली आहे आता विधानसभेच्या निवडणुकीला फक्त तीन महिने बाकी राहिले आता तुमचा आशीर्वाद असला पाहिजे अशी विनंती या ठिकाणी मी तुम्हाला सगळ्यांना करतो असणार का नाही असणार आणि त्याच जोमाने त्याच तोडीने जसं आता लोकसभेमध्ये रामदास आठवले साहेब त्या ठिकाणी काम करत आहेत राज्यामध्ये मला काम करण्याची संधी समाज बांधव म्हणून त्या ठिकाणी मला मिळालेली आहे आणि म्हणून त्या संधीचं सोनं समाजाकरता जे जे काही उपयोग करता येईल ते ते करण्याचं काम मी त्या ठिकाणी करतोय आपले मुलं बाबासाहेबांनी जो मंत्र दिला होता शिका संघटित व्हा आणि संघर्ष करा तुम्ही संघटित होऊन या भागाचा राज्यकर्ता बनवण्याचं काम तुम्ही मला या ठिकाणी केलं आणि जिथं अन्याय होत आहे तिथं संघर्ष करण्याचं कामसुद्धा तुम्ही आणि मी त्या ठिकाणी करतोय आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे आपण शिक्षण शिकून आपण मोठ्या पदावरती आपण त्या ठिकाणी गेलं पाहिजे हे भूमिका बाबासाहेबांनी घेतली होती म्हणून परदेशामध्ये जरवर्षी महाराष्ट्र शासनाच्या वतीनं फक्त आणि फक्त पन्नास विद्यार्थी त्या ठिकाणी पाठवले जात होते पण मी मंत्री झाल्यानंतर तो कोठा वाढून आता आपण पाचशे मुलं जरवर्षी आपण एस सीचे मुलं परदेशात आपण त्या ठिकाणी पाठवतोय अशा अनेक गोष्टी महत्वाकांक्षी गोष्टी त्या मंत्रिमंडळामध्ये बसून आपण करण्याचं काम आपण त्या ठिकाणी करतोय काही लोक जाणून बुजून आपल्या समाजामध्ये येऊन सातत्यानं सांगतायत की हे मंडळी आली तर घटना बदलतील हे मंडळी आली तर तुमचं आरक्षण रद्द होईल अहो तुम्ही माझ्यासारख्या माणसाला तिथं कशाला पाठवलंय या देशामध्ये कोणता जरी मायचा लाल जर पैदा झाला तर या देशाची घटना कुणी बदलू शकत नाही कुणामध्ये हिंमत नाही ते बाबासाहेबांचे छावे आहेत हा आणि म्हणून कुठल्याही भूल थाप्याला बळी पडू नका अजिबात बळी पडू नका म्हणून आपण एक संघ आपण संघटित होऊन आपण पुढे त्या ठिकाणी आपण काम करूया परत एकदा मी मनापासून हे जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सार्वजनिक जयंती उत्सव समिती आहे मग शशी भाऊ मी सर्वांचेच नाव मला इथं घेता येतील म्हणून मी सर्व समितीचे मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि तुम्ही मोठ्या संख्येनं भीम सैनिक बौद्ध उपासक उपासिका या ठिकाणी आल्याबद्दल तुमच्या सुद्धा मनापासून या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो आणि थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र जय भीम साहेबांसाठी जोरात